आजादी आजादी, आजादी, आजादी,
अरे डॉक्टर को चाहिए, अरे डॉक्टर को चाहिए, अरे नर्स को चाहिए, अरे नर्स को चाहिए,
नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे,
तो छीन के लेंगे, आजादी, छीन के लेंगे, अरे छीन के लेंगे, नहीं देंगे तो लेंगे, अरे नहीं देंगे तो लोगे, अरे छीन के लेंगे, अरे डॉक्टर को चाहिए, अरे नर्स को चाहिए, अरे ससून को चाहिए, अरे ससून हॉस्पिटल को चाहिए,
आजादी, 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 ससून को चाहिए, ससून कर्मचारी।
घटना घडल्यानंतर 12 तास त्याच्या पालकांना, अत्याचारी पीडितेच्या पालकांना पोलीस स्टेशनमध्ये थांबावं लागतं, याच्यासारखी दुर्दैवी घटना कुठली नाही. आणि म्हणजे अशा ज्या घटना त्या ठिकाणी होतात याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि म्हणून आपल्याला देखील संघर्षपूर्ण रस्ता आपल्याला घ्यावा लागेल आणि रस्त्यावर आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये यावं लागेल, जेणेकरून अशा घटना करण्याची हिंमत या समाजामध्ये कुठं होता कामा नये, अशी मागणी त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी केली पाहिजे. अशा दुष्ट कुकर्मांना जाहीरच्या फाशीची शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे, अशी भूमिका त्या ठिकाणी आपण घेतली पाहिजे. आणि पुढच्या वर्गाला नको, चर्चा नको. काल सुप्रीम कोर्टमध्ये आर्ग्युमेंट त्या ठिकाणी चालू होतं. सुप्रीम कोर्टाने सुमोटो ते प्रकरण पाहिलं आणि स्वतःहून त्या ठिकाणी न्यायिक ते चौकशी करायला सुरुवात केली. FIR कधी झाला या प्रकरणामध्ये हे त्या ठिकाणी सांगता येत नव्हतं वकिलांना. घटना कधी घडली हे सांगता येत नव्हतं. तुम्ही सगळे वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करता. अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर तात्काळ जर त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन झालं, तात्काळ जर त्याच्यावर उपाय केले गेले, तात्काळ वैद्यकीय चाचण्या झाल्या, तर त्याचा निष्कर्ष हा पूर्ण केसचा बदलला जातो. 12-12 तास, 10-10 तास अशा घटनांच्या चौकशीसाठी विलंब होतो. याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे, त्याचा जाहीर निषेध आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणून ते बदलापूरला घडलं, पुण्यामध्ये काही घटना त्या ठिकाणी घडतात. रात्री आपल्या मुली बाळी बहिणी नाती आपल्या ज्या फिरतात त्यांच्याकडे वाकडी नजर बघण्याची हिंमत या ठिकाणी या समाजामध्ये जर कुणाची विकृतांची होत असेल तर शासन आणि प्रशासन या दोघांची त्या ठिकाणी कमकुवत भूमिका आहे. याकडे आपल्याला चांगलं लक्ष त्या ठिकाणी वेधलं पाहिजे. त्यासाठी संघर्षपूर्ण रस्ता जो आपला आहे तो आपण इथून पुढे देखील हा मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून आपला निषेध व्यक्त केला पाहिजे. घटना दुसरी आहे. एकीकडे ह्या दुर्दैवी घटना देशात आणि राज्यात
बोर्ड नीट पकडा ना, बोर्ड.
छीन के लेंगे आजादी, छीन के लेंगे अरे छीन के लेंगे नहीं देंगे तो लेंगे अरे नहीं देंगे तो लोगे अरे छीन के लेंगे अरे डॉक्टर को चाहिए अरे नर्स को चाहिए अरे ससुर को चाहिए अरे ससुर को चाहिए
छीन के लेंगे आजादी. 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 ससुर को चाहिए.